निफाड तालुक्यातील अतिप्राचीन अशा श्रीराम मंदिराची स्थापना शके पंधराशे पस्तीस साली झाली. या मंदिरातील मूर्ती मात्र आता पहिल्यांदाच मिरवणुकीसाठी बाहेर निघणार आहेत. याबाबतचा आढावा जाणून घेतला आहे स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजचे निफाड तालुका प्रतिनिधी पुष्कर भन्साळी यांनी. याबाबतची अधिक माहिती आरजे तथा श्रीराम मंदिर चांदोरीचे पुजारी भूषण यांनी दिली आहे. चला तर मग जाणून घेऊया आपण चांदोरी येथील अतिप्राचीन श्रीराम मंदिरातील मूर्तींचं रहस्य.
निफाड तालुक्यातील चांदोरी या अति प्राचीन गावात आणि या प्राचीन राम मंदिरात आपण उद्याच्या उत्सवाची जी तयारी चालू आहे त्याचा आढावा घेण्यासाठी आलो आहे आणि आपल्यासोबत आहेत आर जे भूषण, जे की या मंदिराचे पुजारी पण आहेत आणि आपल्या सर्वांना प्र परिचित आहेत. या मंदिराची जी इतिहास वगैरे जो काही आहे तो आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि पुढचा कार्यक्रम त्यांचे काका त्यांच्याकडून पण जाणून घेणार आहोत. भूषणजी, आपलं स्वागत आहे.
नमस्कार. हे जे मंदिर आहे हे अतिप्राचीन असं राम मंदिर आहे. याची स्थापना सोळाशे तेरा साली झालेली आहे. आमचे जे मूळ पुरुष होते बालाजीपंत बल्लाळ, त्यांनी या मंदिराची स्थापना केलेली आहे. ते पूर्वी दत्ताची उपासना करायचे, पण त्यांना रामाचे प्रासादिक स्वरूपी मूर्ती मिळाल्यानंतर त्यांनी रामाची उपासना सुरू केली आणि मग इथे राम मंदिर स्थापन झालं. या देवस्थानाला औरंगजेब सरकारचा जमिनीचा इनामसुद्धा आहे. त्यामुळे त्या काळापासून हे जे देवस्थान आहे अतिशय नावाजलेलं आणि अतिशय मोठं देवस्थान आहे. या देवस्थानाच्या ठिकाणी आजही बारा बलुतेदाराची जी पद्धत आहे, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक इथे एकत्र येऊन हा राम जन्मोत्सव साजरा करतात. सुतार असेल, लोहार असेल, कुंभार असेल, न्हावी समाजाचा माणूस असेल, या सगळ्यांकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. इथला रामजन्मोत्सव जो आहे तो रामनवमीच्या दिवशी साडेबारा वाजता न्हावी समाजाचा माणूस सूर्याची जी किरणं आहेत ती रामाच्या तोंडावरती प्रतिबिंबित करून इथला रामजन्मोत्सव साजरा होतो. आणि आता अयोध्येमध्ये एवढा मोठा कार्यक्रम होतो आहे, त्या कार्यक्रमाचा विचार करून पहिल्यांदा खरं गेल्या म्हणजे मी तुम्हाला साल सांगितलं त्या सालापासून आजपर्यंत कधीही या रामाच्या मूर्ती या आवाराच्या बाहेर काढलेल्या नाही आहेत. प्रथमतःच आम्ही संपूर्ण गावामध्ये या मूर्ती मिरवण्याकरता बाहेर काढणार आहोत आणि अतिशय उत्साहामध्ये हा सगळा जो उत्सव आहे तो उद्या साजरा होणार आहे.
नक्कीच भूषणजी, आपण खूप सुंदर माहिती दिली, परंतु प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की हा अभूतपूर्व सोहळा आपण स्टार ट्वेंटी स्टार ट्वेंटी फोरच्या माध्यमातून उद्या पण बघणार आहोत. तसंच उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा अजय मटकरी, भूषणचे काका आहेत, त्यांच्याकडून जाणून घेतो. नमस्कार.
नमस्कार, मी अजय मटकरी, विश्वस्त श्रीराम देवस्थान चांदोरी. उद्याचे जे कार्यक्रम आहे सकाळी पासून चालू होणार आहे. सकाळी सहा वाजता काकड आरती, त्याच्यानंतर नऊ वाजता रामाचा अभिषेक राहणार आहे. साडेदहा वाजेपर्यंत इथली सजावट होऊन अकरा वाजता इथे रामाची आरती होईल. आरती झाल्यानंतर दुपारी साडे अकरा ते रात्री आठ या दरम्यान महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. दुपारी तीन वाजता आपण संपूर्ण गावातून जसं भूषणने सांगितलं आहे तसं आमचे रामाचे पंचायतनाची पहिल्यांदाच गावातून वाजत गाजत मिरवणूक काढणार आहे. तर ती तीन वाजता सुरू होणार आहे. आणखीन त्याच्यानंतर संध्याकाळी इथे आल्यानंतर परत त्याची रामाची आरती, हनुमान चालीसा हे होईल. त्याच्यानंतर रात्री आठ वाजता गोदावरी नदीवरती गोदाची आरती हे होणार आहे. असा सर्व भरगच्च कार्यक्रम आहे. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं, आणखीन या सोहळ्याचा लाभ घ्यावा.
नक्कीच मटकरी कुटुंबियांनी आपल्याला खूप सुंदर अशी माहिती दिली आहे. कार्यक्रमाचं आयोजन राम मंदिर देवस्थान तसेच चांदोरी ग्रामस्थ यांच्या मदतीने खूप जोरदार कार्यक्रमाची सुरुवात होत आहे आणि तयारी पण चांगली जोरात सुरू आहे. तरी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की उद्या पण सर्वांनी उपस्थित राहून या सोहळ्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड.